की तेरा हजार तीनशे तेहतीस नाटकाचे प्रयोग चाळीस वर्षामध्ये करण्याचा स्टॅमिना त्यांनी कुठून आणला हे मग राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगावं.
अशा एका ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार आपल्या सगळ्यांना व्हायला मिळालं.
मराठी नाट्यक्षेत्रामध्ये आजपर्यंत कधीही हा रेकॉर्ड झाला नाही की एका कलाकाराचे चाळीस वर्षामध्ये तेरा हजार तीनशे तेहतीस प्रयोग होणं.
प्रशांत दामले यांनी उभी केलेली पात्र, केलेली रंगभूमीची सेवा, नाट्य संस्कृतीशी असलेली नाळ, उभ्या केलेल्या सूक्ष्म बारकाव्यांसहित उभी केलेली पात्र ही मराठी रंगभूमीसाठी सुवर्ण ठेवा आहे.
न थकता आपला पूर्ण स्टॅमिना टिकवून वाढवून आपला उत्साह कमी कधी न होऊ देता सतत हसत प्रशांत दामले म्हणजे वा, बघितलं की बरं वाटतं.
आणि म्हणून प्रशांत दामले यांनाही सलाम आणि त्यांनी उभ्या केलेल्या या सेवा आणि तपस्येला त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देण्यासाठी आपण सगळे इथे एकत्र आलो.
कारण अपार्ट फ्रॉम विक्रम आम्हाला प्रशांतजी खूप आवडतात, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो त्यांना भविष्यासाठी पण, कारण काही बिलकुल थकलेले नाही, ते अजून मोठमोठे रेकॉर्ड करणार. खूप शुभेच्छा देतो.